राज्यपालाच्या अभिभाषणानंतरचं कामकाज दुपारपर्यंत नेहमीप्रमाणे होणार, पण या अधिवेशनामध्ये सर्वात प्रामुख्याचे मुद्दे शेतकऱ्यांच्या संदर्भात असतील. दुसरी गोष्ट, अलीकडच्या काळात छत्रपती शिवाजी महाराज, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, स्वराज्य रक्षक छत्रपती शंभूराजे यांच्याबद्दल गरळ ओकणारी जी एक प्रवृत्ती निर्माण झालेली आहे, त्या प्रवृत्तीला चाप लावण्याकरता मग तो राहुल सोलापूरकर असो किंवा काल बरळलेला प्रशांत कोरटकर असो, यांच्यावर महाराष्ट्र शासनाने कठोर कायदा करून यांच्यावर देशद्रोहासारखे गुन्हे दाखल करून यांना तात्काळ जेरबंद करावं. काल परवा इंद्रजित सावंतांना धमकी दिल्यानंतर काल कोरटकरनी एक व्हिडिओ ट्विट करताना दिलगिरी व्यक्त न करता, माफी न मागता एखादा चोर डल्ला टाक उजागर समजतो तशा प्रकारचं जे वर्तन केलं ते खपवून घेतलं जाणार नाही. त्याला जरी वाटत असेल की मी मोबाईल जमा केला, माझा फॉरेन्सिक रिपोर्टमध्ये माझा आवाज नाही, पोलिसांनी ते सिद्ध केलेलं आहे की तो आवाज त्याचाच आहे. त्यामुळे अशा प्रकारे महापुरुषांचा अवमान करणाऱ्यांविरुद्ध एक कडक कायदा या शासनाने आणावा, याकरता मी स्वतः या संपूर्ण अधिवेशनाच्या कार्यकाळामध्ये माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती करून असा कायदा पारित करण्याची विनंती करणार आहे. नव्हे तर अर्धा तास चर्चा मी त्यावर लावलेली आहे. दुसरी महत्वाची गोष्ट सांगण्याचं, काल राम गणेश गडकरी यांचं राजसन्यास नावाची कादंबरी जी आजही विक्रीला उपलब्ध आहे, थोरातांची कमळा हे पेंढारकरांचं नाटक आजही युट्यूबला दिसतं. यामधून छत्रपती संभाजी महाराजांची अत्यंत खालच्या पातळीवर बदनामी केल्या गेलेली आहे. अशी विकृत पुस्तकं, अशी विकृत नाटकं, जसं विकिपीडियावरून KRKनी एक ट्विट व्हायरल केलं होतं आणि विकिपीडियावर संभाजी महाराजांबद्दल चुकीचा इतिहास होता, तसा छत्रपती संभाजी महाराजांचा दैदिप्यमान इतिहास पाठ्यपुस्तकामध्ये यावा, चुकीचा इतिहास पसरवला जाऊ नये. आणि थोरातांची कमळा, मोहित्यांची मंजुळा, रायगडाला जेव्हा जाग येते, राजसन्यास सारख्या कादंबऱ्या ह्या कायमच्या हद्दपार व्हाव्या, याकरता सुद्धा महाराष्ट्र शासनाने कठोर पाऊल उचलावं आणि छत्रपती संभाजी महाराजांचा दैदिप्यमान इतिहास पाठ्यपुस्तकामध्ये अंतर्भूत करावा, ही विनंती या अधिवेशनात मी जोर लावून धरणार आहे.
त्याचबरोबर आणखी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आपल्याच पक्षातले जे दोन मंत्री आहेत ज्यांच्या राजीनाम्याची सातत्यानं मागणी केली जाते आहे. काल असं सांगण्यात आलं की त्याबद्दलचा निर्णय सुद्धा लवकरच होईल. नैतिक अधोपतन असा शब्द वापरून कुठेतरी पाठराखण करण्याचा प्रयत्न केला गेला.
पाठराखण म्हणता येणार नाही. काल आपण बघितलं असेल, चहापानानंतर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी पत्रकार परिषद घेऊन धनंजय मुंडे साहेब असतील किंवा माणिकराव कोकाटे असतील यांच्या राजीनाम्याबाबत ज्यावेळेस भाष्य केलं गेलं त्यावेळेस नैतिक अधपतन सिद्ध झाल्याशिवाय, म्हणजे त्यांचं दोषारोप सिद्ध झाल्याशिवाय राजीनामा घेण्याचा प्रश्न उद्भवत नाही, ही स्पष्ट भूमिका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आहे आणि त्यावर राष्ट्रीय अध्यक्ष आणि महाराष्ट्र सरकार योग्य तो निर्णय घेणार.
2 वर्षाच्या कार्यकाळासाठी
नाही, निश्चित राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शिवशाहू फुले आंबेडकरांना मानणारा होता, आहे आणि राहणार. पण दोन समाजामध्ये दुही निर्माण होईल असं कुठलंही वक्तव्य जर पक्षाच्या कोणी आमदारांनी केलं असेल तर त्या संदर्भात स्वतः अजितदादा जागरूक आहेत, ते त्यांना योग्य ते समज देतील. आणि मी त्यांचं वक्तव्य ऐकलं नसल्यामुळे त्यावर भाष्य योग्य वेळीस मी करणार.
सोयाबीन मोठ्या प्रमाणावर खरेदी केला गेला नाही, त्यामुळे तो पडून राहिला. त्याचबरोबर इतर पिकांच्या बाबतीत सुद्धा शासनानं ते व्यवस्थित खरेदी न केल्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे. 46 लाख कोटी रुपये शेतकऱ्यांचे बुडाले अशा पद्धतीचा आरोप आता थोड्या वेळापूर्वी रोहित पवार यांनी केला.
एक गोष्ट मात्र खरी आहे की सोयाबीनचा शेवटचा दाणा खरेदी होईपर्यंत नाफेडची खरेदी थांबणार नाही असं शासनाचं धोरण होतं. मात्र अजूनही लाखो टन सोयाबीन शेतकऱ्यांचं घरात पडलेलं आहे आणि या अधिवेशनामध्ये सोयाबीन खरेदीवर निर्णय होणार. त्याचप्रमाणे आता शेतकऱ्यांचा हरभरा असेल किंवा कपाशी असेल याबाबत सुद्धा पूर्ण खरेदी करून योग्य तो शासन आणि शेतमालाला भाव देऊन शेतकऱ्यांचं सुद्धा अधपतन होणार नाही याची काळजी शेतकऱ्यांबाबत सरकार घेणार. नाही, पण त्यावर मुख्यमंत्र्यांनी उत्तर दिलंय की आमच्या खुर्च्या बदलत राहतात, त्यामुळे दोन खुर्च्या बदलल्या, तिसरी खुर्ची बदलणार. बदलेल ना, <laughs> बदलेल. उपमुख्यमंत्री पदही बदलून पुढे ते पद बदलेल असं स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं.
एकीकडे कोरटकरांचा मुद्दा तुम्ही लावून धरताय, परंतु दुसरीकडे संतोष देशमुख हत्याकांडाच्या बाबतीमध्ये मात्र अगदी तुम्ही प्रतिक्रिया आत्ताच्या घडीला आजच्या दिवशी आलेली नाहीये, म्हणून विचारते की कुठेतरी असं दिसून येत आहे की वाल्मिक कराड हाच पहिला आरोपी आहे या सगळ्या प्रकरणातला आणि आता कुठेतरी सीआयडीनं सुद्धा मान्य केलं.
नाही, हे संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणातला मुख्य आरोपी वाल्मिक अण्णा कराड होत असल्याचं, म्हणजे पहिला आरोपी हे कालपासून सिद्ध झालेलं आहे आणि पुढची कारवाई पोलीस करतच आहेत. पण एक आरोपी मला वाटते जात मुचुलक्यावर त्यातला जो आरोपी होता त्याला आज जामीन मिळाला आणि आमचा या अधिवेशनात सुद्धा मग सूर्यवंशी परभणीचे जो एक व्यक्ती परभणीच्या दुर्दैवानं त्याचा मृत्यू पोलीस कस्टडीमध्ये झाला त्यांचं प्रकरण असेल किंवा मस्साजोगचे संतोष देशमुख हत्या प्रकरण असेल, ही प्रकरणं सुद्धा आम्ही तितकीच लावून धरणार. महापुरुषांच्या अवमानाच्या बाबतीतली प्रकरणं सुद्धा आम्ही तितकीच लावून धरणार आणि सरकारकडून आम्हाला अपेक्षा आहे की सरकार यावर योग्य तो न्याय सर्वांना देईल. धन्यवाद.